गुड मॉर्निंग फ्रेंड्स, हे बघा आजूची मॉर्निंग झालेली आहे. पाणी आज भरलं मी, पण तो कपड्याच्या उठला की कपड्याच्या घड्या करतो करतोय बघा, ठेवतोय एक एक व्यवस्थित बघून ठेवतोय कपड्याच्या घड्या. दुसरी पण आता ही माझी चादर चादराची करतो अशा प्रकारे सगळं व्यवस्थित ठेवतो तो. आता ती खालची चादर मी होते व्हिडिओ काढत होते, माझ्याकडे बघत होता म्हणून मग घेतली चादर आणि ठेवली. आता उश्या उश्या नीट ठेवतो, चादर बरोबर करतो. तर म्हटलं ती उशी राहिली, <laughs> ती पण ठेवली. चादर बरोबर करतो बघा, वळ्या कुठं पडलेल्या कुठून निघालेलं चादर असलं तर ते बरोबर करून ठेवतो. हे बघा उभा राहिला माझ्याकडे बघत, मग ब्रश दिला त्याला. आता ब्रश कर, त्याला लावून घेता येत नाही पेस्ट लावून, म्हणून ब्रश द्यावा लागतो. हे बघा ब्रश केला आणि आंघोळीला गेला तसा लगेच. नाही कपडे घे म्हणलं त्याला आधी, मग कपडे घेतले. आंघोळीला पाणी टाकायचं, कपडे घे असं म्हणलं, मग घेतले कपडे काढून घेतो त्याचे, ते कपाटात ठेवतो बरोबर, त्याचे ते काढून घेतो. शाळेचे कपडे घेतले, शाळेत जायचं होतं ना, मग म्हणलं चल पाणी टाकते मी तुला. कपाट बघा कपाट लावून घेतलं. मी व्हिडिओ काढत होते तिचा, त्याचा हातात घेऊन घेतला टॉवेल, टॉवेल घेतो, आंघोळ केली आणि त्याचे त्याने बन्यान अंडरवेअर सगळं घालतो, त्याचं तेच करतो सगळं, तसं काय टेन्शन नाही त्याचं. शाळेत पण जातो एकटा, पण नको वाटते सोडायला एकट्याला, कधी कधी जातो. बघा कपडे पण घालतो हाताने असे, त्याला बटनाचं घालता येत नाही, हुक बटन लावता येत नाही, मग असे इलास्टिकचेच कपडे आहेत त्याचे सहसा. पण हे शाळेचा ड्रेस आहे, शाळेतून मिळाला त्याला. पॅन्ट घातली, आता शर्ट घालतोय, असं घालतो शर्ट. सगळं करतो त्याचं ते, पण त्याला कळत म्हणजे असं हिशोब कळत नाही आपल्यासोबत असं पूर्णपणे. आपण कसे गप्पा मारतो तशा गप्पा नाही मारता येत त्याला, असं कमी बोलतो जरा. आणि मग नाश्ता केला, नाश्ता दिला चहा पराठा, तर म्हटलं कर नाश्ता.
नाश्ता करतोय बघा. चहा पराठा एवढा नाही आवडत, पोहे काय पाहिजे तुला, पण टाकली खाली चपाती. हां, पोहे पाहिजे त्याला नाश्त्याला. चहा पराठा म्हटलं की नाक मुरडतं. हे बघा, मी आंघोळीला गेले, माझं आवरते म्हणलं तोपर्यंत त्याने म्हणजे हे बघा सोफा पण साफ, सोफ्यावरचं चादर काढलं, झटकला सोफ्यावरचं ते सोफा कवर काढली, झटकली, ती व्यवस्थित टाकतो, अगदी व्यवस्थित व्यवस्थित टाकली. उशा नेऊन ठेवल्या त्याच्यावर, सगळं करतो, खूप हुशार आहे, मग काय करावं. हे बघा अशा त्या त्या ठिकाणी उशा ठेवून दिल्या. मग चप्पल घातली, चल मला सोडायला, मग मी शाळेत जातो. म्हणलं चल आपण दोघी, मी तुला सोडतो. मग आज पाय पायाने थोडं चालणं पण होतं ना, म्हणून पायाने पायी पायीच निघालो. गाडी नाही काढली आज, गाडीवर नाही. विशाल सोडतो त्याला गाडीवर, मी पण सोडते गाडीवर कधी कधी, पण म्हणलं शॉर्टकट रस्त्याने जाऊया आपण पायाने. चाललो आहे आम्ही दोघं पायी पायी चालत चालत. जवळच आहे शाळा त्याची. हे बघा शाळा आली की लगे पुढंच निघला. शाळेत जायची लय आवड आहे, घरी राहा म्हणलं तर नाही. रविवारचा घरी असला की सोमवारी लगेच म्हणतो मला क शाळेत जायचं, शाळेत. घरी राहा म्हणलं तर नाही, शाळेत मुलं असतात ना खेळायला. हे बघा ही त्याची शाळा, ज्ञानगंगोत्री मतिमंद विद्यालय ही शाळा आहे त्याची. छान शाळा आहे, इथं लक्ष देतात मुलाकडे छान. ही त्याची शाळा आहे. आतमधलं पण दाखवेन तुम्हाला एखाद्या वेळेस. हे बघा अशी शाळा आहे.